नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हा डाळिंबाचा प्लॉट बघतोय. आपल्याला जर बघितलं तर एक चांगल्या प्रकारची फळं याच्यावरती लादलेली आहेत. जवळपास एका झाडावरती 50 ते 60 फळांच्या पुढं, म्हणजे पहिल्या वर्षाचा बहार असल्यामुळे 100 जवळजवळ सेटिंग काही झाडावरती आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त व्हिडिओ बनवायचा म्हणून हा व्हिडिओ मी बनवत नाही, तर याला एक वेगळंच कारण आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अशी गोष्ट सांगतो आहे की ती तुमच्या खरंच उपयोगाची असेल आणि आपण कुठलीही शेती असेल तर आपण या गोष्टीचा नक्की विचार केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये जवळपास 2 एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना CCTV footage याच्यावरती बसवलेला आहे आणि ही एक चांगली कल्पना आहे, कारण की बऱ्याचदा आपण सोशल मीडियावर बघतो की अंगुराचा बगीचा कापला, कापाशी उपटून टाकली, अशा नीच प्रवृत्तीचे लोक आपल्या शेजारी पाजारी असतात आणि याच्यातून अनेकदा एक चुकीचा प्रकार घडतो. तो घडू नये म्हणून या शेतकऱ्यांनी हा बघा याच्यावरती हे केलेलं आहे, CCTV बसवलेला आहे. तर या CCTVची जी खासियत जी आहे तर ती अशी आहे की हा CCTV जवळपास एक 5 एकरचा जो एरिया आहे तो याच्यामध्ये तो कवर करतो आहे. आणि आपण जर बघितलं तर 5 एकरचा एरिया कवर करून त्याच्यामध्ये तो तुमचा जो आवाज आहे तो आवाजसुद्धा अटॅच करतो. आणि आवाज अटॅच केल्याच्यानंतर आपण जर त्या शेतामध्ये गेलो आणि त्याच्या समोर जर आलो आपण तर तो लगेच सायरन वाजवतो. त्याच्यानंतर आपण या कॅमेरावरती जवळपास 10 मोबाईल कनेक्ट करू शकतो. अशा प्रकारे हा जो आहे तो कॅमेरा आहे. त्यानंतर आपण जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर एका चांगल्या प्रकारची जी क्लॅरिटी आहे, क्वालिटीसुद्धा त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर शेतीमध्ये जर नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण शेती केली तर आपल्याला निश्चित आपल्याला शेती ही फायद्याची ठरल्याशिवाय राहणार नाही, हे आपण पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.